लक्ष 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 लक्ष.
महाराष्ट्र दिनानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालयात ध्वजारोहण सोहळा. महाराष्ट्राच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालय, नाशिक येथे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताचे सामूहिक गायन झालं आणि उपस्थितांनी राष्ट्रध्वजाला वंदन केलं. यावेळी अप्पर आयुक्त जितेंद्र वाघ, अरविंद लोखंडे व अजय मोरे यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला उजाळा देत देशप्रेम आणि राज्यप्रेमाची भावना दृढ करण्यात आली. उपस्थितांनी राज्याच्या प्रगतीसाठी योगदान देण्याची कटिबद्धता व्यक्त केली. Nashik Laksh News bureau report, Nashik.